सतरा एकावन्न दोन दाणे सतरा साठ अठराशे रुपये अठरा ग्यारा अठरा पंचवीस अठरा सव्वीस अठरा पन्नास अठरा एकावन्न अठरा पंच्याहत्तर शहात्तर एकोणावीसशे रुपये एक रुपये एकोणीसशे दोन रुपये तीन चार पाच छे सात आठ एकोणीस पंचवीस छब्बीस दोन हजार रुपये दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस दोन हजार तीस एकतीस दोन हजार चाळीस दोन हजार पन्नास साठ दोन हजार पंच्याहत्तर दोन हजार पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एकवीस एकवीसशे एक रुपये एकवीस अकरा एकवीस बारा एकवीस तेरा एकवीस चौदा एकवीस पंधरा एकवीस सोळा एकवीस सतरा एकवीस अठरा एकोणावीस वीस एकवीस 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 बावीस एकवीस बावीस झाले तेवीस चोवीस
सतरा साठ ग्यारा सव्वीस तीस एकावन्न शहात्तर एक रुपया तीन पाच सात पच्चीस एकावन्न दोन हजार चोवीस कर सव्वीस एकतीस पचास सत्याहत्तर एकोणऐंशी एकवीस सौ ग्यारा तेरा पंधरा सतरा एकोणावीस एकवीस आलो तिकडे चालू. किती नग झाले? तेवीस कर. हो अरे नाही घेतले. हॅलो चोवीस कर.
पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एकवीस एकतीस एकवीस चाळीस एकेचाळीस एकवीस एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न एकवीस पंचावन्न छप्पन एकवीस सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये एकवीस एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट एकवीस सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर एकवीस बहात्तर
सव्वीस अठ्ठावीस तीस चाळीस एकवीस एक्कावन्न त्रेपन्न पंचावन्न सत्तावन्न एकोणसाठ एकसष्ट त्रेसष्ट पासष्ट सदू एकोणसत्तर एकाहत्तर
बावीसशे कर.
याला बावीसशे बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे एक दोन तीन चार पाच छे सात बावीसशे आठ बावीसशे नऊ बावीसशे दस बावीस ग्यारा बावीस बारा बावीस तेरा बावीस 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 पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस बावीस तीस एकतीस बावीस पस्तीस छत्तीस बावीस चाळीस एक्केचाळीस बावीस पंचेचाळीस शेहेचाळीस बावीस पन्नास बावीस एकावन्न बावीस बावन्न बावीस त्रेपन्न चोपन्न बावीस पंचावन्न छप्पन बावीस सत्तर अठ्ठावन्न बावीस एकोणसाठ साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर बावीस एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी बावीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी बावीस नव्याण्णव बावीस नव्याण्णव बावीसशे नव्याण्णव रुपये.
दोन चार छे आठ दस बारा बावीस बावीस सव्वीस अठ्ठावीस एकतीस छत्तीस एक्केचाळीस सेहेचाळीस एकावन्न त्रेपन्न पंचावन्न सत्तावन्न एकोणसाठ एकसष्ट त्रेसष्ट पासष्ट सदू एकोणसत्तर सत्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर सत्याहत्तर एकोणऐंशी एक्क्याऐंशी त्र्याऐंशी बावीसशे नव्याण्णव रुपये.
Yes trading company.
ठीक आहे दादा.